कसं काय वाटतंय वातावरण?
अनिकेत राजे नक्की होतील.
हो, नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोमदारपणे सुरू आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान संपन्न होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतमोजणी संपन्न होणार असतानाच फलटण नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या मनामध्ये कोणाला नगराध्यक्ष बनवायचं, त्याचबरोबर कोणाला नगरसेवक बनवायचं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. फलटण शहरातील वेगवेगळ्या भागातून नागरिकांचे मत आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या भावना काय येत आहेत, त्यांच्यामधून विकास कामं कोणते अपेक्षित आहेत, त्याचबरोबर त्यांना नगरसेवक कोणाला बनवायचंय, नगराध्यक्ष कोणाला बनवायचंय हे आपण जाणून घेऊया. तर चला भेटूया आपण नागरिकांशी.
अनिकेत राजे नाईक निंबाळकर नगराध्यक्ष आणि दुसरं कोण आहे शमशेरशी, अशी दोघात लढत आहे.
होय.
आमच्याकडे दिलाय तो रावताचा पोरगा. मग आता कोण येत आणि काय तसा अंदाज अजून काय सांगता येत ना, का एकच फेर आत्ताशी येऊन गेली ती एकदा. अजून जरा वातावरण तापलं पाहिजे.
तापलं पाहिजे.
हं.
कसं काय?
म्हणजे आता उद्या परवा जरा स्पीड
आणि काय मुद्दे काय असणार आहे यंदा?
मुद्दे काय, आता माणसं हाय तीच, बरेच रस्त्याचे प्रश्न आता किती फलटणमधले रस्तेच नीट नाहीत. गावापासून बघितलं ते हायतच बोंबलत पडलं. रस्त्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, परत आरोग्य सुविधा ही जी कचरा उचलायचा आहे प्रत्येक हिती काय ते शमगा आहेच, ती गाडी इकडे गेली तिकडे गेली हा?
नगराध्यक्ष पदाचं काय नगराध्यक्ष पदाचं काय होईल?
नगराध्यक्ष पदा जायला काय सांगता येत नाही, कारण आता एकच झालंय, तुल्यबळ होईल, तुल्यबळ.
तुल्यबळ.
अगदी थोडक्यात झालं तर जाईल.
होय. थोडक्यात एकदम.
आता काल ती तुम्ही फॉर्म भरायला गेली होती तेव्हा एकमेकाला अभिनंदन करून शुभेच्छा देते ती नगराध्यक्ष उमेदवार.
बर बर
तर ती गोष्ट लय मला पटली.
तुल्यबळ होईल म्हणताय?
हा, पटली का माहिती का?
कितीत राहिलो निकाल काय?
काय सांगता येत नाही
लय वासून तुम्ही कुठल्या प्रभागात आहे?
घासूनच होईल.
मी इथलंच आहे. हा.
प्रभाग नंबर?
हा?
प्रभाग नंबर?
8 8.
8.
हो.
उमेदवार कोण कोण आहेत?
आता आज कळेल बघा. आज काल पर्यंत मागा हे होते ना म्हणून आता आज कळत.
आज कळेल. हा. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत? कळलं का?
हा?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार
नाही, वाचलं नाही मी अजून बरं का. म्हणजे कुणी वैध कोणाचे ठरले, अवैध कोणते अजून माहिती नाही.
शमशेर सिंह नाईक निंबाळकर आणि अनिकेत राजे आहेत दोघ जण.
हा हा.
दोघांमध्ये लढत आता जास्त होणार आहे.
हो हो, बरोबर आहे.
कसं काय वाटतंय?
हा?
कसं काय वाटतंय वातावरण?
अनिकेत राजे नक्की होतील.
होय, कशामुळं?
महाराजांचा प्रभाव संस्थान त्यामुळं त्यांचं आहे.
होय. लागली नगरपालिकेची.
बर.
तुम्ही कुठल्या प्रभागात आहे?
11.
11 नंबर. काय परिस्थिती आहे 11 नंबरची?
काय ना, अजून उमेदवार कुठला अजून कळायला डिक्लेअर नाही, काय नाही.
बर बर बर. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तर आता जवळपास निश्चित झालतंय.
बर.
कसं काय यंदा काय वातावरण आहे?
वातावरण अजून काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
नाही.
काय मुद्दा आहेत नेमकं निवडणुकीतलं सध्या?
काय नाही, रस्ते खराब आहेत, पाणी पुरवठा नाही, अस्वच्छता आहे. चालेल.
हा. काय होईल 3 तारखेचा निकाल काय असेल?
काय सांगता येत नाही तर.
होय.
8 नंबर.
प्रभाग क्रमांक 8. कोण कोण उमेदवार आहेत काय प्रभागात?
सुवर्णादेवी अमरसिंग खानविलकर, विशाल तेली आणि फिरोज आतारेत आणि अनुप शांच्या कन्या आहेत.
बर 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 नगराध्यक्ष पदाचं काय?
नगराध्यक्ष पदाचा अनिकेत राजे आणि शमशेर दादा.
कसं काय वातावरण आहे यंदा?
वातावरण काय छान आहे.
होय, काय कुणाच्या बाजूने वातावरण आहे?
रामराजेंच्या बाजूने.
कशामुळं?
स्वच्छ प्रशासन आणि हे ज्या काय गोष्टी जे घडामोडी घडल्यात त्याच्यामुळं.
काय होईल नेमकं प्रचाराचा मुद्दा मुद्दा काय असणार आहे?
प्रचाराचे मुद्दे हेच असणार आहेत की प्रशासनावर जे हे आहे दबाव वगैरे, त्या गोष्टी जुगारल्या पाहिजेत.
होय.
शहा म्हणून एक मुलगी आहे आणि एक मला वाटतं दुसरे फिरोज आतार एक आहेत आणि खानविलकरांची एक मंडळी आहे काय अमरची आणि एक म्हणून आहे एवढंच माहिती आहे मला.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
शमशेर दादा आहेत आणि एक आपले अनिकेत राजे आहेत आणि एक मला वाटतं भैयासाहेबांनी भरले आहेत.
कसं काय यंदा वातावरण काय?
वातावरण चांगलं आहे.
होय, काय होईल यंदा?
काय पलटी होईल असं वाटतंय.
होय, कशामुळं?
हे जरा विकासाचा विचार करणार थोडे
काय मुद्दा असतील प्रचारातलं?
प्रचार मुद्दा असणार पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न असणार. पाणी तासभर बी देत नाहीत नीट पाणी. दिवसात एकदा देतात पाणी. आणि रस्ता तर बघताय काय परिस्थिती रस्त्याची आपल्या.
बर, नगरसेवकांमध्ये काय होईल? 27 नगरसेवकांमध्ये काय कुणाचं नगरसेवक जास्त निवडून येतील काय?
तसं काय सांगता येणार नाही, पण बऱ्यापैकी पार्ट इकडच जड राहील आता.
होय. तिकडचं म्हणजे?
आपले चमचर दादाच राहील.
होय, प्रभागात आहे?
4 मध्ये.
4 मध्ये कोण कोण उमेदवार आहेत काय?
आपल्या राजे गटाकडून
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत माहिती?
रामराजांचा मुलगा आहे शमशेर आणि शमशेर सिंह.
काय यंदा कोणाच वार आहे काय?
तसं काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. तुम्ही कुठल्या प्रभागात आहे?
आम्ही 4 नंबरच.
तुम्ही पण 4 नंबर?
हो.
कसं काय यंदा?
आहे चाललंय वातावरण आता आहे बरं. आता कोण निश्चित येईल काय तसं कसं सांगता येत.
तसं कसं सांगू शकत नाही?
नाही सांगता.
पण वातावरण तापलंय का?
हो, तापलंय वातावरण.
काय होईल, जोरात होईल का?
नाही, जोरातच होणार.
होय.
हो हो.
काय नगरपालिकेचं नगरसेवकांचं काय होईल?
आता काय तर सांगता येते लोकांचा कल कसा आहे.
होय. कोण कोण आहेत तुमचं उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार हे अध्यक्ष अनिकेत राजे आहेत. पण आणखीन दुसरा अध्यक्ष शमशेर सिंह नाईक निंबाळकर. हो, हे आहेत दोघ जण.
होय, काय होईल दोघात?
आता काय तर सांगता येत नाही.
घासून होईल का?
घासून होणार.
एकदम?
होणार की.
लय घासून होईल?
होय.
4 मधून.
4 मधून कोण कोण उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 4 मध्ये?
4 मध्ये राहुल निंबाळकर, अजून पप्पू शेख, अजून अनिल जाधव. हे झाले ओपनचे. लेडीज मधनं कांता नाईकची मंडळी. पुन्हा जालिंदर जाधवांच्या सुनबाई.
नगराध्यक्ष कसं काय, निंबाळकर निंबाळकर सामना बघायला मिळतोय, कसं काय?
अजून काय चित्र स्पष्ट नाही.
दोन निंबाळकरांविरुद्ध लढत होती 21 वर्षानंतर. कसं काय बघताय त्याच्याकडे?
नाही, अजून म्हणजे काय प्रचाराला गती नाही आली कुठल्याच. त्यामुळं काय सांगता येणार नाही ना.
सांगता येणार नाही. नसतं.
कोणाचं कोणाचं?
नगराध्यक्ष पदाची निवडणूक यंदा निंबाळकर.
नाही सांगू शकत मी, त्या क्षेत्रातच नाही त्यामुळे नाही.
क्षेत्रातच नाही. मतदान करणार आहे का नाही?
मतदान करू की.
मतदान करणार आहे ना?
करणार की.
कोण कोण उमेदवार आहे तुमच्या?
अजून कोण आम्हाला पाच मधलं उमेदवार सुद्धा माहित नाही मला.
पाच मधलं उमेदवार कोण? उमेदवार नाही तो. घरापर्यंत आलं का नाही?
नाही अजून.
आलंच नाही तर?
नाही.
बहुतेक 13.
बहुतेक 13. मतदान यादीत नाव आहे का बघितलं का?
आहे.
आहे ना?
Confirm, confirm.
निवडणूक लागली, वातावरण कसं काय?
हो. ठीक आहे.
यंदा काय परिस्थिती काय आहे?
मी तसं बोलणार नाही.
नाही बोलणार. बरं, एक मिनिट थांबा की, वार्डातला उमेदवार तरी माहित आहेत का प्रभागातलं?
नाही, आम्ही कालच गावावरून आलोय, अजून काय माहिती हो.
अजून काल छाननी झाली आता. आता एक 10-12 दिवस आहेत. काय समस्या आहेत फलटण मधल्या?
भरपूर. फक्त रस्ते व्यवस्थित करा, बाकी काय नाही.
रस्ते व्यवस्थित पाहिजे.
हो, अगदी.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यंदा निंबाळकर निंबाळकर होते, काय म्हणतात?
नाही, आता मी काही सांगणार नाही.
मलाच माहिती नाही मी कुठल्या प्रभागमध्ये आता.
मतदान आहे का तुमचं?
आहे की.
कुठं आहे मतदान?
इथं थिएटरच्या पाठीमागे.
हा.
बुधवार पेठेत.
बुधवार पेठ. प्रभाग क्रमांक किती येतो तिथं?
तिथं आता दोन येते, 11 एक आणि 12 एक.
दोन्हीची बाउंड्री आहे तिथं.
हो.
यंदा कसं काय वातावरण आहे?
काय सांगता येत नाही.
दोन निंबाळकरांमध्ये लढत होती या नगराध्यक्ष पदाची.
हो, पण आपल्याला नाही तिथलं राजकारण एवढं कळत.
राजकारणाच कळत नाही.
नाही.
मतदान करणार आहे का नाही?
करणार की.
यंदा काय फलटणमध्ये काय प्रश्न आहे?
रस्ते, पाणी. रस्ते मेन प्रश्न.
मेन रस्त्याच आहे.
हा.
नंबर कोण कोण उमेदवार आहेत काय?
बरेच उमेदवार आहेत तिथे.
बरेच जण आहेत. काय नाव?
आता एवढी काय लक्षात नाही.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कळलं का?
हो.
यंदा निंबाळकर निंबाळकर सामना होतोय.
हो.
कसं काय यंदा कुणाची हवा आहे काय?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
हा, हा.
गासून आहे काय?
घासून आहे, घासून.
कशामुळं?
कशामुळे तर राजकारण तसं आहे.
होय.
हा.
काय प्रश्न आहे तो नेमकं?
नेमकं प्रश्न म्हणजे काय, पब्लिकची समस्या. ते सोडलेले नाहीत अजून. कसलेच कामं नाहीत. कुठली इंडस्ट्रीज नाही. कसले कामधंदा नाही. मग कसं पब्लिक मत देणार?
काय होईल?
कशावरनं देणार?
काय असेल निकाल 3 डिसेंबर?
निकाल म्हणजे आता काय सांगू शकत नाही, हे तर येऊ शकत नाही. अशी परिस्थिती आहे.
13.
13 नंबर शेवट. तीन उमेदवार.
कोण आहेत काय माहिती आता.
तीन निवडून जाणार नगरसेवक. मोठा प्रभाग सगळ्यातला. कसं काय यंदा?
काय कुणाची हवा आहे यंदा काय?
काय आता तिकडे महाराजांचीच हवा असेल.
होय.
हो.
नगराध्यक्ष पदाला उमेदवार कोण कोण आहे?
कोण कोण आहेत आता, दोन्ही निंबाळकरच आहेत.
यंदा निंबाळकरांची लढत होती 21 वर्ष.
हे धने, हे राजे.
होय.
आता काय आपण प्रजा आहे.
कसं काय? राजा, हवा कोणाची आहे काय?
हवा दोघांची बी असणार.
दोघांची हवा. काय प्रश्न आहे तो फलटण शहरातला?
काय तवा रस्ते तरी आहेत का कुठं राहिले? धडाक धडाक कांबारट गेली की लोकांची.
बर, 13 नंबर मध्ये काय परिस्थिती आहे?
13 नंबरची परिस्थिती चांगली.
सगळ्यात सुशिक्षित म्हणून ओळखलं जातं 13 नंबर.
हा, सगळ्यात सुशिक्षित.
सगळं नोकरदार वर्ग.
सगळा नोकरदार.
कसं काय उमेदवार तसं कोण आहेत पण काय?
कोण आहे आता त्यो निंबाळकर कोणतरी एक. काय नाव त्याचं आहे, निंबाळकर.
चार बटणं दाबायची तुम्हाला 13 मध्ये.
हा.
तीन नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष.
आमचं येऊ निंबाळकराचं आहे. ते एक आहे.
हा, काय घासून होईल का यंदा, का नाही होणार घासून?
नाही नाही, त्याचं काय सांगा, आमच्या इकडे तर काय इकडं दोन इकडं दोन येते तीन.
इकडे दोन इकडे दोन. आणि नगराध्यक्ष कसं काय?
नगराध्यक्षाचं काय आता, जे खर्च करल, पळापळी करल ते पाळणार.
लय पळल आणि लय खर्च करेल.
लय खर्च करल.
कुठल्या प्रभागातला आहे?
8 नंबर.
प्रभाग क्रमांक 8.
हा.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
सिद्धाली अनुप शहा. आणि एक विशाल तेली. प्रीत सिंग खानविलकरची आई. आणि एक अजून कोण आहे?
राजून एक असेल. हा, आणि नगराध्यक्ष पदाचं?
नगराध्यक्ष पदाला अनिकेत राजे आणि शमशेर दादा.
यंदा निंबाळकरच निंबाळकर होते, कसं काय वाटतंय?
त्या महायुतीचेच दोन्ही बी आहेत.
माहिती दोन्ही पण.
महायुतीच आहे.
माहितीच आहे.
हा, शिवसेना, धनुष्य हा.
आणि इकडं भाजप आणि राष्ट्रवादी.
महायुतीच आहे दोन्ही बी. कोणाला जरी मतदान केलं तरी तिथंच जाणार आहे.
वारं कोणाचं आहे पण?
वारं दोन्हीकडे सारखंच आहे.
दोन्हीकडे सारखंच आहे.